नमस्कार मंडळी, Sunday special मी मस्त अशी एक शाही रेसिपी घेऊन आली आहे. हो मंडळी, ही आहे शाही पनीरची रेसिपी. सो मंडळी, तुम्हाला दिसतच आहे त्याचा शाही लुक, म्हणजे तुम्ही बघून अगदी तोंडात पाणी सुटेल इतकी अप्रतिम रेसिपी झाली आहे. तर मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण ह्या शाही रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, रेसिपी जर आवडली तर जाता जाता चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे मी कढईमध्ये दोन चमचे तूप गरम केलेलं आहे. तुम्ही इथे तुपाऐवजी तेलचं तेलाचा वापर करू शकता, काही हरकत नाही. तेल नको असेल तर तुम्ही ते बटरही यूज करू शकता. तर इथे मी एक मोठा कांदा म्हणजेच मध्यम आकाराचे दोन छोटे कांदे घेतलेत. त्यामध्ये तीन ते चार इलायची, दोन तेजपत्ता, एक ते दीड इंच आपण इथे दालचिनी आणि एक चमचा शहाजिरं घातलेला आहे. आता हे सर्व छानपैकी लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. कांदा थोडासा लालसर झाला की आपण ह्यामध्ये तीन मोठे टोमॅटो, म्हणजे ज्या आकाराचा तुम्ही एक कांदा घाल त्याच आकाराचे इथे तीन टोमॅटो घालायचे आहेत आपल्याला. हे कॉम्बिनेशन मंडळी बरोबर आहे शाही पनीरसाठी. तर आता कांदा, टोमॅटो हे सर्व छानपैकी भाजून घ्यायचं आहे. सगळ्यात शेवटी ह्यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक ते दीड इंच आलं घालायचं आहे. लसूणसुद्धा ह्यामध्ये जास्त घालायचा नाही, नाहीतर त्या पनीरची टेस्ट त्याला येत नाही. आता हे सर्व छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. पूर्णपणे गर झाला पाहिजे इतपत तो टोमॅटो शिजवायचा आहे. सो मंडळी, तुम्ही बघू शकता टोमॅटो थोडा थोडा मऊ झालेला आहे. अजून एक ते दोन मिनटात तो टोमॅटो पूर्णपणे शिजून होईल. आता टोमॅटो शिजण्याआधी आपण ह्यामध्ये काजू घालायचे आहे. सो मंडळी, माझ्याकडे काजू नव्हते, काजूची पावडर होती, तर इथे मी दोन चमचे काजूची पावडर घातलेली आहे. सो मंडळी, इथे तुम्हाला आठ ते दहा काजू घालायचे आहेत, म्हणजे ग्रेव्हीला खूप छान असा थिकनेस येतो आणि ग्रेव्हीही खूप छान मस्त होते. आता हे भाजून झालेलं आहे, थंड करून आपण याची एक प्युरे तयार करून घ्यायची आहे. पुन्हा त्याच कढईमध्ये एक चमचा तेल, एक मोठा चमचा भरून बटर घालायचा आहे, किंवा तुम्ही इथे तूपही घालू शकता, काही हरकत नाही, पण बटर घातल्याने खूप छान अशी टेस्ट येते. पुन्हा अर्धा चमचा जिरे, सोबतच त्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि एक मोठा चमचा लाल तिखट, सोबतच अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे. आता हे मसाले एखाद मिनिटभर परतायचे आणि लगेचच त्यामध्ये तयार केलेले प्युरे ॲड करून घ्यायचे आहे, म्हणजेच ग्रेव्ही. तर ही तेलामध्ये छानपैकी तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायची आहे. थोडासा वेळ लागेल, पण मंडळी खरंच सांगते, रेसिपी खूप अप्रतिम आहे. आता ही ग्रेव्ही छानपैकी भाजून घ्यायची आहे. थोडीशी भाजली गेली की आपण ह्यामध्ये एक चमचा धने पावडर घालायची आहे. मसाले घालण्यावेळेस मी विसरले होती म्हणून मागून घातले आहे, काही हरकत नाही मागून घातले तरीसुद्धा. आता पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे.
तर मंडळी, इथे मला थोडंसं तेल कमी वाटत होतं म्हणून मी इथे तूप घातलेलं आहे. तूप किंवा बटर काहीही घालू शकता. मी पुन्हा दोन चमचे तूप ॲड केलेलं आहे. थोडंसं तेल बटर जास्त लागतं, पण भाजी खूप अप्रतिम होते मंडळी, हॉटेलपेक्षा खूप छान होते. तुम्ही जर एकदा घरी बनवली, खरंच सांगते, नेहमी नेहमी तुम्ही घरी बनवाल. आता इथे मी अर्धा चमचा साखर आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. साखर घालण्याचे कारण असं की आपण ह्यामध्ये भरपूर असा टोमॅटो घातलेला आहे, त्याचा आंबटपणा कमी होण्यासाठी आपण इथे साखर घालायची आहे. साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर तुम्ही स्किपही करू शकता. ग्रेव्ही भाजून झाली की आपण ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ग्रेव्ही किती घट्ट किती सैलसर करायची त्यानुसार तुम्ही ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर हॉटेलसारखी जर तुम्हाला हवी असेल तर ह्यामध्ये अर्धा कपच पाणी घाला, जास्त काही पाणी घालू नका. आता झाकण ठेवून पुन्हा आपण ही ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे चार ते पाच मिनटं. चार ते पाच मिनटानंतर मंडळी तुम्ही बघू शकता ग्रेव्ही छान अशी शिजलेली आहे. आता आपण ह्यामध्ये पनीर घालून घ्यायचं आहे. तर इथे मी तीनशे ग्राम पनीर घातलेले आहे, मोठे मोठे क्यूब्स कट करून. पनीर एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. पनीर मिक्स करून झाल्यानंतर दोन मिनटं आपण असंच शिजू द्यायचं आहे, दोन ते तीन मिनटं. पनीर मिक्स करून घेतल्यानंतर आपण ह्यामध्ये फ्रेश क्रीम घालायची आहे. जर तुमच्याकडं फ्रेश क्रीम नसेल तर तुम्ही घरची घरगुती मलाईसुद्धा ह्यामध्ये घालू शकता, काही हरकत नाही. पण फ्रेश क्रीम नक्कीच घाला किंवा घरगुती दुधाची शाय घाला तरीसुद्धा चालेल. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, जास्त कोथिंबीर घालायची नाही. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि ग्रेव्हीमध्ये पनीर शिजू द्यायचं आहे. सो म्हणजे तुम्ही बघू शकता मस्त अशी ग्रेव्ही दिसत आहे आणि भाजीसुद्धा अप्रतिम लागते. मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवायचं आणि तीन ते चार मिनटं भाजी शिजू द्यायची आहे. भाजी शिजते तोपर्यंत आपण एक तडका तयार करूया, म्हणजेच शाही तडका तयार करायचा आहे. सो इथे पॅनमध्ये मी दोन चमचे तूप गरम केलेलं आहे, त्यामध्ये भरपूर असे मी काजू घातलेले आहेत. आणि तुम्हाला जर ग्रेव्हीचा रंग अजून लालसर हवा असेल तर इथे तुम्ही ह्या तडक्यामध्ये एक चमचा काश्मीरी लाल तिखट घालू शकता. मला नको होतं म्हणून मी काही घातलेलं नाही आहे. मस्त अशी काजू लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत तुपात. काजू भाजून झालेले आहेत. आता आपण हे भाजलेले काजू डायरेक्ट भाजीमध्ये घालायचे आहेत. हे पहा, मस्तच आहे की नाही शाही तडका. तर हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर मंडळी तयार आहे आपली शाही पनीरची रेसिपी. आहे की नाही मस्त अशी रेसिपी. झटपट म्हणता येणार नाही पण रेसिपी खूप अप्रतिम आहे. तर मंडळी आपण आता प्लेटिंग करून घेऊया.
तर इथे मी भाजीसोबत खाण्याकरिता गार्लिक लच्छा पराठा केला होता. आणि ही पहा भाजी अप्रतिमच, बघूनच तोंडाला पाणी सुटेल इतकी छान आहे. तर मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.